मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी कोपरगाव व येवला येथील मराठा युवकांनी बेमुदत साखळी उपोषण सुरू केले आहे. सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी करणे, शिंदे समितीस मुदतवाढ देऊन त्यांचे कामकाज जोमाने सुरू ठेवावे, मराठा आंदोलकांवरील गुन्हे सरकारने तत्काळ मागे घ्यावे अशा विविध मागण्यांसाठी सकल मराठा समाजाने येवल्यात साखळी उपोषण सुरू केले आहे.
गाव व येवला यांच्या वतीने येवला येथे माननीय मनोजजी दादा जरांगे पाटील हे आमरण उपोषणासाठी बसलेले आहे आंतरवली या ठिकाणी. आज त्यांचा आमरण उपोषणाचा सातवा दिवस आहे. त्या अनुषंगाने प्रमुख मागण्यांचा जर विचार केला तर सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी असेल, नंतर हैदराबाद गॅजेट असेल, त्याचप्रमाणे मराठा समाजावर जे खोटे गुन्हे दाखल केले ते तात्काळ मागं घेण्यात यावे, हे एक मुद्दा आहे. त्याच्यामध्ये मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण मिळावे हा देखील मुद्दा आहे. त्या अनुषंगाने येवल्यामध्ये आम्ही ह्या ठिकाणी सर्व मराठा सेवक लाक्षणिक उपोषण अत्यंत कळकळीचा मुद्दा आहे. आम्ही त्या ठिकाणी कोणाचं आरक्षण मागत नाही आहे. आम्ही ज्या हक्काचं आहे, ज्या चौऱ्याण्णवमध्ये त्या ठिकाणी आमचं मराठा आणि कुणबी एकच आहे असे गॅजेट आहे, असे प्रमाणपत्र आहे, ते असताना देखील जवळपास सत्तावन्न लाख त्या ठिकाणी नोंदी निघाल्या कुणबी समाजाच्या, परंतु त्याचं ते प्रमाणपत्र वाटप करण्याचं ते सुद्धा थांबवलेलं आहे. शिंदे समिती गठीत केली परंतु त्यांना मुदतवाढ दिली, पण प्रामुख्याने त्यांना काम करू देत नाही. अशा
येवला येथे कोपरगाव येथील मराठा समाज बांधव या ठिकाणी उपोषणाची सुरुवात करत आहे. त्याला पाठिंबा म्हणून या ठिकाणी येवल्यातील सर्व स्वयंसेवक या ठिकाणी उपस्थित आहे. आज आपण बघितलं तर मनोजदादा जरांगे पाटील हे सात दिवसापासून उपोषणाला आंतरवली सराटी येथे बसलेले आहेत, परंतु अद्याप पावे तो सरकारने याची कुठलीही दखल घेतलेली नाही. तर त्यामुळेच त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून कोपरगाव येथील बांधव जिथनं या मराठा आरक्षणाला येवल्यातनं विरोध होतोय त्याच येवल्यामध्ये बसवण्याचं त्यांनी ठरवलं आणि आज या ठिकाणी पर परवानगी घेऊन ते सर्वजण श्री छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल या ठिकाणी उपोषणास बसत आहेत. आज समस्त येवलेकरांना मी आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी तुम्ही या आंदोलना पाठ आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी, त्यांच्या या साखळी उपोषणाला पाठिंबा दर्शवण्यासाठी गावगावचे मराठा समाज या ठिकाणी उपोषणाला हजेरी लावतील आणि निश्चितच एक मोठ्या स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी येवला या ठिकाणी करण्यात येईल.
मी इथल्या टोळी मुकरदमाला सांगू इच्छितो, त्यांनी या टोळ्या टोळ्या आहे ना, हे जे समाजामध्ये जे शिवा छत्रपती शिवाजी महाराज अठरा पगड जातीला घेऊन चाललेले, यांनी प्रत्येक समाजातील टोळी टोळी अशी केलेली. या टोळी मुकरदमाला सांगू इच्छितो, आज आम्ही येथे येवला येथे येऊन तुझ्या टोळीच्या विरोधात आम्ही उपोषण करीत आहे. जर आमच्या माननीय मनोजदादा जरांगे पाटलाच्या केसाला जरी धक्का झाला, काही कमी जास्त झालं तर तुझा मुकरदम हा तुला जमिनीत गाडल्याशिवाय आम्ही सगळेजण मराठा सेवक हे स्वस्त बसणार नाही.